नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरने काल तरडोली मैदानामध्ये प्रथम क्रमांक करत जबरदस्त कमबॅक करून दाखवला आहे. तर मित्रांनो, आता आपल्या सर्वांचा लाडका बकासूर नक्की कोणत्या मैदानात येणार आहे हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, आता आपल्या सर्वांचा लाडका बकासूर उद्या म्हणजेच 17 मेला भोर येथे सरपंच ग्रुप बोलावाडी आयोजित सरपंच केसरी हे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, या सरपंच केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बकासूर उद्या आपल्याला पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, या सरपंच केसरी मैदानाची प्रवेश फी 1001 रुपये इतके आकारण्यात आली आहे. तसेच प्रथम क्रमांकाचे पारितोषिक हे 1 लाख, द्वितीय 75,000, तृतीय 50,000, चतुर्थ 40,000, पंचम 30,000, सहावं 20,000 आणि सातवे 10,000 इतके असणार आहे. तसेच मित्रांनो, हे मैदान नवलाई मंदिरासमोर शिंदेमळा रामबाग रोड भोर येथे पार पाडणार आहे. मित्रांनो, या मैदानाचे लाईव्ह चित्रीकरण तुम्ही STC लाईव्हवरती पाहू शकता. तर मित्रांनो, या भोर मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरचा पायरा नक्की कोणासोबत असणार आहे याच्यावरती मी लवकरच व्हिडिओ घेऊन येत आहे. त्यामुळे जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.